आजचे शेतकरी पिकाला भाव नसल्यामुळे आत्महत्या करतोय. तर ह्या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे की आम्ही कसे 4 ते 5 लाख रुपये फक्त 4 महिन्यामध्ये कमवले. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे Sai Bargal. आज मी माझ्या आईवडिलांसोबत अक्षरा सीड्स उपळा येथे कांदा बिजवाई फिल्टर करायला आलो आहे. हे मशीन कांदा बिजवाई फिल्टर करते. त्याची प्रोसेस अशी असते की सगळ्यात पहिले आपण आपल्या गोण्यातील बिजवाई ह्या सिमेंटी खड्ड्यात टाकायची. मग मोटारच्या सहाय्याने हे मशीन थोडं थोडं माल वरती पोचवते. नंतर ह्या पाईपच्याद्वारे बियाणे मशीनमध्ये पडते. त्यानंतर मशीन बियाणांना व्हायब्रेट करून वेस्ट मटेरियल आणि फायनल प्रोडक्ट वेगवेगळे करतं. तुम्ही समोरच्या 4 गोण्या बघू शकता, ते आहे वेस्ट मटेरियल आणि ह्या साईडला प्युअर ब्लॅकमध्ये आहे फायनल प्रोडक्ट म्हणजेच कांदा बिजवाई. मशीनची माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. तर ही कांदा लागवड आम्ही 4 महिन्यांपूर्वी केली होती. पूर्ण लागवड ही 3 एकरमध्ये होती आणि बिजवाई फिल्टर केल्यानंतर 8 क्विंटल म्हणजेच 800 किलो माल निघाला आहे. आजच्या घडीला ह्या मालाची किंमत 1600 रुपये प्रति किलो आहे, म्हणजेच पूर्ण किंमत ही 12,80,000च्या आसपास आहे आणि यातून सर्व खर्च वजा करून आम्हाला 4 ते 5 लाख रुपये प्रॉफिट झाला आहे. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.